हॅलो यूट्यूब फॅमिली, आज मी बनवणार आहे ओले बोंबील. आणि ओले बोंबीलसाठी आपण सगळी तयारी करून ठेवलेली आहे. हे सगळं जे हिरवं वाटण आपल्याला करायचं आहे. खरं तर ओले बोंबील हे आपले जे आहे ते हिरव्या वाटणमध्ये खूपच सुंदर होतात आणि ते कसे बनवायचे, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते तुम्हाला व्यवस्थित मी सविस्तर आता सांगते. आणि ह्याची चव थोडी वेगळीच लागते आपल्या इतर कालवणापेक्षा. तर आता आपण सगळ्या वस्तू काय काय घेणार आहे ह्याची तुम्ही तुम्हाला चांगली ओळख करून देते आणि खूप टेस्टी होतं. तर नक्की तुम्ही एकदा ह्याचं हिरवा वाटणमध्ये बनवून बघा. हा जो मी मसाला बेसिक मसाले दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी बघा काय काय घेतलेलं आहे. तर कच्चा कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि धने आणि अद्रक हे सगळं आपण मिक्सरला आपण बारीक करून घेतो आणि थोडंसं से सेलो फ्राय करून आपले खसखस घ्यायला हवी. आता आपण थोडंसं जिरं टाकूया त्याच्यामध्ये. पुन्हा आपण त्याच्यामध्ये थोडंसं अजून हे जिरं आपल्याला थोडीशी चव आपली असतेच मसाल्यामध्ये थोडीफार तरी. आणि थोडीशी मी चिंच घेते, तर थोडी अजून जरा घेते मी, कारण आंबट आणि तिखट हिरव्या मिरचीचं जे चट चटणीचं जे वाटण आहे ना, त्या वाटणामध्ये जे ओले बोंबील होतात ते अप्रतिम होतात. तर नक्की एकदा बनवून बघ बघाच तुम्ही, मी जसं सांगेल तसं बनवून बघा. आणि थोडी चिंच कमी वाटली म्हणून मी पुन्हा थोडीशी वाढवली आहे. तर हे सगळं वाटण आता आपण सगळं एकत्र करून हे सगळं आपण मिक्सरला घेणार आहे. तर हे सगळं मिक्सरमध्ये बघा मी आता सगळं व्यवस्थित टाकते. हिरवी मिरची वगैरे सगळा मसाला जो काय आपण दाखवलेला आहे तो पूर्णपणे मी घेते. आणि तीनच हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट तुमच्या अंदाजे घ्या, तुम्हाला किती तिखट हवे त्या हिशोबाने घ्या तुम्ही. आणि खसखस थोडीशी भाजून घ्यायची आणि बाकी कच्चा कांदा राहिला तरी काही हरकत नाही, कांदा काय आपल्याला भाजायचा नाही आहे. तर हे सगळं वाटण आता आपण मिक्सरला व्यवस्थित करून घेऊया. आणि हे बघा ह्या पद्धतीने सगळं आता मी तुम्हाला व्यवस्थित आता हे कसं वाटण करायचं ते तुम्हाला दाखवते. आणि ह्याच्यामध्ये थोडी ही खसखस पण घेतलेली. खसखसमुळे काय होतं, थोडासा थिकनेस चांगला येतो आणि व्यवस्थित होतं हे सगळं. तर आता हे बघा हे वाटण आपलं पुन्हा त्याच्यात मला आहे ना पाणी टाकायचं रा राहून गेलं, मी विसरले. तर थोडं पाणी पण आपण टाकूया, कारण पाण्यामुळे थोडंसं पटकन बारीक वाटण होईल. खसखस लवकर बारीक वाटत नाही, कारण ते पूर्वीच बारीक असते त्याच्यामुळे. आता आपण व्यवस्थित मिक्सरला हे छानपैकी असं बारीक करून स्मूथ असं करून घेऊया. आणि खूप बारीक करून घ्या, कारण खसखस लवकर वाटली जात नाही, कारण ते आपण पाणी वगैरे एकत्र हे केले. आणि छान असं आता त्याची पेस्ट करून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. मस्त असं आहे बघा, खूप असं मिक्सरला बारीक करून घेते मी.
तर अशा पद्धतीने मिक्सरला बारीक करायचे आहे आपल्याला आणि मस्त अशी फाईन अशी पेस्ट करायची, मस्त अशी खूप स्मूथ करून घ्यायचे त्याला. आणि हे बघा, हे झालेली आपली आता. तर अशा पद्धतीने करायचं. मी चिंचसुद्धा त्याच्यातच वाटलेली आहे खूप. आणि ही कशावरसुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता हिरवी. आणि आता आपण कुकर म कुकर आहे माझा, कारण कुकर थोडासा जाड बुडाचा असतो. तुमच्याकडे जे भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने जाड बुडाची भांडी असेल तर अजून छान. तर हे बघा, मी थोडंसं एक टेबलस्पून तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आपल्याला. मस्त असं गरम झालं की त्याच्यामध्ये आता आपण फोडणीला आपल्याकडे कढीपत्ता असतो तो फोडणीला आपल्याला टाकायचा आहे. तर हे बघा, छान असं झालेलं आहे. तर आता आपण कढीपत्ता टाकलेला आहे, मस्त फोडणी बसलेली आहे. आणि हे जे वाटण आहे ते आपण आता कुक कुकरच्या भांड्यामध्ये, म्हणजे जे तुमच्याकडे भांडं असेल जाड बुडाचं जरा घ्यायचं, कारण मसाले आपल्याला भाजायचे असतात हे चांगले. कारण भाजण्यामुळे काय होतं, थोडासा जो कांद्याचा जो उग्रपणा असतो तो निघून जातो आणि सगळे परफेक्ट मसाले भाजल्यामुळे एक रस्स्याला एक वेगळी चव येते. नाही तर कच्चा असं आपण टाकलं तर त्या रस्स्याला एवढी काही चव नसते, कारण आपण नंतर ओले बोंबील वरूनच सोडणार आहे ना. तर ओले बोंबील कसं आपल्याला जास्त परतता येत नाही आहे, हलकेशा हाताने परतायचं आहे त्याला. तर हे बघा, अशा पद्धतीने आता आपण एक थोडंसं असं चांगलं परतून घेतलं की जरा दोन मिनटं आपण झाकण ठेवून द्यायचं आहे त्याच्यावर. खूप असं मस्त असं तेल सुटेपर्यंत चांगलं त्याला हे करूया आपण. आणि प्रत्येक वेळी आपण थोडा थोड्या वेळाने ते बघायचं आहे, कारण का मसाला भाजणं गरजेचं आहे. बनवण्याची खासियत आपली हीच आहे की आपल्याला मसाला चांगला भाजला गेला पाहिजे, नाहीतर इतर आपण बनवतो पण ते कच्चा मसाला टाकणं त्याची एक रेसिपी वेगळी असते. पण हे बघा, असं थोड्या थोड्या वेळाने बघायचं आपण. आणि हे जे मिक्सरचं भांड्यातलं पाणी मी थोडंसं टाकून पुन्हा भाजायला ठेवलेलं आहे, कारण तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. थोडंसं हलकंसं आता आपण पुन्हा आपण झाकण ठेवून दिलेलं आहे. तर आता लगेच एक दोन मिनिटांनी लगेच काढायचं. हे बघा, मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. आणि आता आपण थोडासा ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे तो म्हणजे थोडासा गरम मसाला पण आपण टाकायचा आहे त्याच्यामध्ये. झाकण ठेवून झालं, थोडं तेल सुटलं की थोडा हा गरम मसाला मी टाकलेला आहे. आणि आता थोडा वेळ अजून झाकण ठेवूया आपण. आणि थोडासा आपला घरचा जो मसाला आहे ते तुम्ही टाकायचा थोडासा. तर ह्या ह्या अशा पद्धतीने आपण सगळी फोडणी आपण दिलेली आहे. आणि ह्या व्हिडिओ थोडासा मोठा वाटेल तुम्हाला, कारण मला सविस्तर सांगायचं असतं, कारण हे झटपट सगळे आहेत. दोन दोन मिनिटांनी झाकण ठेवायचं आहे, मसाले परतून घ्यायचे, पुन्हा झाकण. हे दोन तीन वेळा जरा केलं की म्हणजे तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा मसाला भाजला गेला पाहिजे. तर हीच तर खरी चव आहे म्हणजे मसाल्यामध्ये, हिरवा मसाल्यामध्ये करताना थोडा असं परतण्यामध्ये थोडा वेळ जातो, पण रेसिपी एकदम भन्नाट होते ती. थोडासा स्किप झालेला आहे, थोडंसं तुम्ही अजून त्याच्यामध्ये घरचा मसालासुद्धा तुम्ही थोडासा टाकायचा आहे.
जेणेकरून त्याला एक वेगळी अजून एक चव येईल हलकासं असं, म्हणजे तुम्हाला पण ते छानच वाटेल. हिरवा थोडासा आणि आपला घरचा मसाला. हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला हे बोंबील आपल्याला त्याच्यात टाकायला काहीच हरकत नाही. थोडीशी हळद राहिली होती टाकायची, कारण मॅरिनेट करताना मी टाकलेलंच होतं, पण थोडंसं अजून आपण हळदसुद्धा टाकायची थोडीशी, कारण त्याच्यामुळे काय होतं बोंबीलचा जो वास असतो, म्हणजे प्रत्येक मच्छीला एक वेगळा वास असतो, तो मुरला जातो, म्हणजे जास्त असं वशाट असं लागत नाही. आणि हे ओले बोंबील बघा मी आता एक दोन ते तीन बोंबील घेतले होते, तीन बोंबीलच घेतले आणि हलकंसं परतायचं, कारण ह्याला एकच उकळ द्यायचं आहे आणि आपल्याला लगेचच हे करायचं आहे, सर्व करायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने थोडंसं जरा मी पाणी ओतणार आहे त्याच्यामध्ये, कारण असंही तुम्ही घेऊ शकता, पण मला थोडासा रस्सा पाहिजे, भाताबरोबर खायचं आहे थोडा, त्याच्यामुळे मी एक अर्धा पेला असं त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हलकंसं एक एक उकळ येऊन देते थोडीशी. हे बघा असे मिक्स करायचं छान असं. आता थोडंसं एकत एकजीव केलेलं आहे आपण, जास्त हलवायचं नाही ह्याला ओले बोंबीलला, नाहीतर ते फुटतातच. पण हे म हे हे असं झालं की हे जरा बोंबील लहान असल्यामुळे हे थोडेसे मऊ होणारच आहे, कारण खूप लहान बोंबील होते. पण एक बाहेर पाऊस मस्त पडतोय आणि असा रस्सा खायचा मला इच्छा झाली, म्हटलं आज रविवार पण आहे, त्याच्यामुळे ह्या पद्धतीने मी हा रस्सा बनवला आणि खूप असं छान असं झालेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं झालेलं आहे. आता जास्त वेळ न लावता, कारण मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि वाफळलेला राईस म्हणजे गरम गरम भात आणि खूप सुंदर असं ही चव लागणार आहे. हे बघा मस्त असं तोंडाला पाणी आलं की नाही मस्त असं हे बघा, कारण बाहेरचं असं वातावरण पावसाळी इतकं सुंदर आणि त्याच्यामध्ये हा गरम गरम रस्सा, तोही हिरव्या मिरचीचा अप्रतिम लागतोय. तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's food and journey. आणि तुम्हाला नक्की काय प्रश्न वाटत असेल तर नक्की मला तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि आपल्या चॅ चॅनलचं सगळं ग्रोथ झालेलं आहे, पण काय प्रॉब्लेम आहे ते मला नेटवर्कचं काही कळत नाही आहे, त्याच्यामुळे मला मी जरा कन्फ्यूज आहे की माझे व्यवस्थित चाललेलं आहे, व्ह्यूज तर दाखवले जातात पण पुढे एक लाईन असते ती दाखवली जात नाही. तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.